नमस्कार मित्रांनो, बौद्ध धम्म हा किती महान व किती मोठा धम्म आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि बौद्ध धम्माचं गुणगान जे आहे संपूर्ण जगभरात गायलं जातं. बौद्ध धम्म हा जो आहे जगातील सर्वात श्रेष्ठ धम्म आहे असं देखील बोललं जातं. आता याच बौद्ध धम्मामध्ये अनेक लोकांकडनं स्वीकारण्यासाठी होड लागलेली आहे किंवा अनेक लोक जे आहेत बौद्ध धम्म स्वीकारण्यासाठी आतुर असतात. अशातच 2024मध्ये बॉलिवूडच्या काही अभिनेते व अभिनेत्र्यांनी जे आहे बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे. तर त्या पाच कोणत्या अभिनेते व अभिनेत्री आहेत आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बॉलिवूडमधील ज्या अभिनेते व अभिनेत्र्यांनी बौद्ध धम्म स्वीकारला हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता व त्यांना मनाच्या शांतीसाठी व आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये काहीतरी प्रगतशील करायचं किंवा आपल्याला काहीतरी कुठेतरी आपल्याला शांतता हवी यासाठी या लोकांनी हा बौद्ध धम्म स्वीकारला आहे. मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात अगोदर जर कुठला अभिनेता येत असेल तर तो अभिनेता आहे जितेंद्र कपूर. जितेंद्र कपूर व त्यांचे पुत्र असणारे तुषार कपूर हे गेल्या अनेक दिवसापासून बौद्ध धम्माला फॉलो करतायत आणि बौद्ध धम्मामध्ये ते विश्वास दाखवत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते बौद्ध धम्माच्या मार्गावरती चालण्याचं काम करत आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, जितेंद्र कपूर व तुषार कपूर हे बौद्ध धम्मामध्ये जे निचेरियन पद्धत आहे त्या बौद्ध धम्माला ते फॉलो करतात आणि ते जे आहेत त्या बौद्ध धम्म त्यांनी जे आहे तो बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे. निचेरियन पद्धत जी बौद्ध धम्मामध्ये मानली जाते त्या पद्धतीला त्यांनी मानलेला आहे. निचेरियन बौद्ध धम्माबद्दल बोलत असताना जितेंद्र कपूर म्हणाले की मी जेव्हापासून हा बौद्ध धम्म स्वीकारला तेव्हापासून जे आहे माझ्या मनाला शांतता भेटली व त्याचसोबत मला प्रोफेशनल कामामध्ये व अनेक गोष्टींमध्ये जो दबाव येत होता त्यामधून मला बाहेर पडायचं होतं, मनाला कुठेतरी शांतता हवी होती, त्यामुळे मी हा बौद्ध धम्म स्वीकारला आणि तेव्हापासून माझ्या मनाला खूप शांतता लाभलेली आहे. त्याचसोबत अशी माहिती देखील समोर निघून येते, जितेंद्र कपूर यांचे पुत्र असणारे तुषार कपूर हे देखील बौद्ध धम्माला मानत आहे आणि ते देखील गेल्या अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून बौद्ध धम्माला फॉलो करत आहे आणि त्यासोबत त्यांचा मुलगा असणारा लक्ष्य याला देखील त्यांनी या बौद्ध धम्म स्वीकारायला लावलेला आहे किंवा त्याला देखील याच बौद्ध धम्माचं आचरण ते करायला लावतात. यानंतर नंबर येतो मित्रांनो अनिता राज नावाच्या अभिनेत्रीचा. अनिता राज या अभिनेत्रीबद्दल तुम्हाला माहीतच असेल, एक काळ त्यांनी रुपेरी पडद्यावरती चांगलाच गाजविलेला आहे, परंतु आज त्या देखील बौद्ध धम्माला फॉलो करतात किंवा बौद्ध धम्माला मानतात. त्या सांगतात की मनाच्या शांतीसाठी व त्यासोबत स्वतःच्या निरोगी राहण्यासाठी अशा अनेक गोष्टींसाठी बौद्ध धम्म हा माणसाच्या जीवनामध्ये खरंच खूप गरजेचा आहे. त्यासोबत असं देखील सांगितलं जातं की अनिता राज ह्या ज्या आहेत दररोज सकाळी उठल्यानंतर त्रिशर पंचशील घेऊन बौद्ध धम्माचं जे आहे अनुसरण करत असतात आणि त्या सांगतात की जेव्हापासून मी बौद्ध धम्म स्वीकारला तेव्हापासून माझ्या जीवनाला एक वेगळी दिशा लाभलेली आहे. फिटनेस व त्याचसोबत ध्यान यासोबत त्या बौद्ध धम्म हा त्यांच्या जीवनाचा एक अंतिम टप्पा किंवा एक त्यांच्या जीवनाचा अभिन्न हिस्सा बनलेला आहे. अनिता राज या सांगत असतात की बौद्ध धम्माबद्दल जेव्हापासून मी आले तेव्हापासून मला मानसिकरित्या खूप शांतता लाभलेली आहे आणि त्यामुळेच मी बौद्ध धम्म मोठ्या प्रमाणात फॉलो करत असते. यानंतर नंबर येतो मित्रांनो बंगाली अभिनेत्री असणाऱ्या पावली यांचा. पावली दाम यांनी देखील बौद्ध धम्माला फॉलो करायला सुरुवात केली आणि त्या सांगतात की बौद्ध धम्म हा जगातील सर्वात श्रेष्ठ धम्म आहे. पावली दाम म्हणतात की बौद्ध धम्म हा मानसिक शांततेसाठी आणि स्वतःच्या आत्मेच्या शांतीसाठी खूप गरजेचा आहे आणि आपण नेहमीच बौद्ध धम्म फॉलो केला पाहिजे. बौद्ध धम्मामध्ये किंवा गौतम बुद्धांच्या अशा अनेक हे आहेत गोष्टी आहेत की ज्यांचं आचरण किंवा त्यांचं पालन जर केलं तर आपण आपल्या जीवनामध्ये खरंच यशस्वी होऊ शकतो किंवा आपल्या धम्मामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये समोर जाऊ शकतो. त्यामुळे प्रत्येकाने बौद्ध धर्म फॉलो करायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि त्या सांगतात की बौद्ध धम्म हा अतिशय शांतप्रिय धम्म आहे आणि स्पष्ट वक्तेपणाने किंवा स्पष्ट मार्गांवरती चालायला लावणारा धम्म आहे. जेव्हापासून मी या धम्माला फॉलो करते तेव्हापासून माझ्या जीवनात शांती तर आलीच, पण माझे मतं देखील स्पष्ट झालेली आहेत असं त्या सांगतात. त्या सांगतात की बौद्ध धम्म हा एक धम्म नसून ते जीवन जगण्याची एक पद्धत आहे. आपल्या जीवनामध्ये आपण कसं राहायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे हे शिकवणारं किंवा आपलं आचरण कसं असायला पाहिजे हे शिकवणारं एक माध्यम आहे. त्यामुळे बौद्ध धम्म फक्त धम्मच नाही तर ते एक जीवन आहे असं त्या म्हणतात. यानंतर नंबर येतो मित्रांनो अनिल कपूर यांची मुलगी असणारी सोनम कपूर यांचा. सोनम कपूर ह्या देखील बौद्ध धम्माला मोठ्या प्रमाणात मानतात. त्या सांगतात की स्वतःच्या आंतरिक शांतीसाठी व मानसिक जो काही त्रास होता त्यामधून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्यासाठी बौद्ध धम्म खूप महत्त्वाचा आहे आणि गौतम बुद्ध यांना देखील आपण खूप मोठ्या प्रमाणात मानलं पाहिजे, त्यांच्या मार्गांवरती आपण चाललं पाहिजे असं त्यांचं मत आहे. त्या म्हणतात की माझ्या जीवनामध्ये मला शांती हवी होती, त्यामुळे गौतम बुद्धांच्या सिद्धांतांवरती मी चालायचं ठरविलं, त्यांच्या मार्गावरती मी चालायचं ठरविलं आणि तेव्हापासून मला मानसिकरित्या खूप शांतता लाभलेली आहे. तर मित्रांनो, हे काही लोक होते किंवा हे बॉलिवूडमधील काही ॲक्टर्स होते जे गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालतात किंवा गौतम बुद्धांच्या सिद्धांतांमुळे त्यांच्या जीवनामध्ये कशा प्रकारची शांतता आली हे ते सांगत असतात. तरी तुम्हाला अभिनेत्यांबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आणि आणखी अजून कोणकोणते अभिनेते जे आहेत गौतम बुद्धाला फॉलो करतात किंवा बौद्ध धम्माच्या तत्वांना फॉलो करतात, त्यांच्या घरामध्ये गौतम बुद्धाची मूर्ती ठेवण्यात आलेली आहे, त्यांची जर लिस्ट पाहायची असेल तर खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा.